आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के, आम्ही कसं सरकार देत नाही बघू. आमचं भांडण तुमच्याशी नाही सरकारशी, बघतो सरकार कसं देत नाही. त्याला म्हणा किती दबाव आणतो यावल्यावाल्याला. हा, तुला जर नाही पालथं केलं तर नाव सांगणार नाही. हो, तू किती आडवाईन सगळा भारत एक करतो तरी ओबीसीतच जाऊन दाखीन तुला मी.
आपण ही आता क्लिप बघतो, ही आहे मनोज जरांगे पाटील यांची आणि या जरांगे पाटलाच्या क्लिपवरती काय कमेंट्स आहेत आपण बघूया. तुमचा हेतू फक्त सरकार पाडायचा एवढाच आहे, आरक्षण फक्त कारण आहे, अशी कमेंट या ठिकाणी शिवम जैन या अकाउंटवरती आलेली आहे. ही घाण पावसाळ्यात कधी वाहून जाते याचा प्रश्न पडला आहे. बापरे, अशी खतरनाक कमेंट या ठिकाणी आहे. त्यानंतरची जी कमेंट आहे ती आहे, खालील प्रश्न मीडिया मनोज जरांगे पाटलांना कधीच विचारत नाही. पहिला प्रश्न या ठिकाणी त्यांचा आहे, मनोज जरांगे हे शेतकरी आहेत का? यानंतरचा दुसरा प्रश्न त्यांनी टाकला आहे की जर असतील तर यांच्याकडे एवढा वेळ कसा काय मिळतो? तिसरी कमेंट या ठिकाणी आहे, शेतकरी नसतील तर इतर उद्योगधंदा काय आहे? नोकरी तर निश्चितच नाही, कारण उपोषणासाठी कोणी एवढी मोठी सुट्टी देत नाही. स्वतःचा उद्योगधंदा असेल तर यांच्याकडे इतके दिवस न बघता तो कसा काय चालू आहे? पाचवी कमेंट आहे, कोण चालवत असेल ह्यांचे घर? आणि सहावी कमेंट या ठिकाणी आहे, ह्यांनी केलेल्या उपोषणाचे चटके आणि फटके नेमके महायुतीलाच का बसतात, महाविकास आघाडीला का नाही? यानंतरची एक यावरती चौदा रिप्लाय आहेत, पण रिप्लाय आपण वाचणार नाही आहोत कारण रिप्लायमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे शब्द वापरलेले असतात. त्यानंतरची कमेंट आहे, सरकार यांच्या उपोषणाला गांभीर्याने घेणार नाही, कारण आता विषय क्लिअर आहे. महायुतीचे विधानसभेला पानिपत करायचे, शरद पवारांच्या स्क्रिप्टनुसार हे सगळं चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच हे शरद पवारांच्या स्क्रिप्टनुसार चालू असेल का? कमेंटमध्ये कळवा. बरं झालं तुम्ही ती व्हिडिओ क्लिप पाहिली आणि ध्यानात ठेवली. हा डबल ढोलकी माणूस आहे, एकीकडे मराठा मराठा बोंबलत असतो आणि स्वतः मात्र कुठेही वागतो, अशी ही कमेंट या ठिकाणी आहे. त्यानंतरची कमेंट आहे, काकांनी लावले पुन्हा आपल्या पद्याला कामाला, म्हणजे शरद पवारांनी यांना कामाला लावलं असं या म्हणण्याचं आहे याला. यानंतरची जी कमेंट आहे, मी पण जरांगे पाटलांचा मोठा फॅन होतो, पण आता समजलं हा तर निव्वळ भुरटा आहे. यानंतरची कमेंट आहे, आठ दहा दिवसात पुन्हा तेच रडगाणं होणार, आधी अंतर आणि अंथरूण पांघरून घेऊन आंदोलन. रिप्लाय या ठिकाणी दोन आहेत, पण रिप्लाय आपण बघत नाहीत. या लोकांचा घेऊन पोट भरत नाही पाटील, असं या ठिकाणी एक जणाची कमेंट आहे. त्यानंतर सर्व ओबीसी वाले बीजेपीला निवडून देण्याचा प्रयत्न चालू आहे.
यानंतर आहे, अरे बाबा आमच्या गावात जवळजवळ सगळे कुणबी प्रमाणपत्र असणारे मराठी आहे, तुझ्याकडे कसले पन्नास पंचावन्न टक्के आहे, काहीही बरळतोय, जा बाबा घरी लेकरा बाळांमध्ये. ही एक कमेंट या ठिकाणी आलेली आहे. याच्यावरही दोन रिप्लाय आहेत. चला आपण एकदा रिप्लाय बघूयात नेमके काय आहेत. रिप्लायवरती हसत आहेत लोक, दुसरं काही नाही. कोणाचा वरद हस्त आहे ते जनतेने जाणलं आहे, अशी या ठिकाणी कमेंट आहे. त्यानंतर कधीच भेटणार नाही आणि ओबीसी मधून तर नाहीच भेटणार, अशीही या ठिकाणी एक कमेंट आहे. त्यानंतरची कमेंट आहे, जातीनुसार आरक्षण देण्यापेक्षा उत्पन्नानुसार द्या. पहिले स्वतःचं आरक्षण रद्द करायचं आणि नंतर स्वतःच माणूस लावून उपोषण करायला लावायचं. हे कोणी शिकवलं? शरद पवार साहेबांना. म्हणजे यामधून स्पष्ट हा याला सांगायचं की शरद पवारांनी मनोज जरांगे पाटलांना कामाला लावलंय. यानंतरची कमेंट आहे, आम्ही पण साठ टक्के आहोत, घाबरू नको बेट्या, तू असे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावतो. बर, यानंतर त्याच्यावरती सोळा टक्के मराठाच आहे अशी रिप्लाय आहे. यानंतर जरांगे तुझं शिक्षण किती, वजन किती, बोलतो किती, अशी कमेंट या ठिकाणी आहे. खरं तर अशा कमेंट करणं चुकीचं आहे, पण लोकांच्या या भावना या ठिकाणी व्यक्त करत आहेत. ओबीसी भारतभर आहे याचं काय, भारतभर ओबीसी आहे याचं काय असं त्याला म्हणायचं. त्यानंतर आहे, सुरुवातीला तब्येत कशी होती आणि आता कशी आहे. पहिले रंग काळा होता, गालफाड बसले होते, आता रंग गोरा झाला, गाल मस्त टुमटुम झाले. पहिले देशी होती, आता इंग्लिश आहे भाऊ, अशी कमेंट या ठिकाणी केलेली आहे. यावरती पाच रिप्लाय आहेत, बघूया आपण रिप्लाय काय आहेत. हे खरं आहे शंभर टक्के असे रिप्लाय. काय जण हसतायत, आता फुल अय्याशी चालू आहे, या अशी कमेंट आहे. यानंतर दोन तीन जण खाली हसत आहेत. लय माजल्यावणी करायला लागला अशी कमेंट या ठिकाणी आहे. पण ही कमेंट खरं तर चुकीची आहे, अशी कमेंट कोणाबद्दल करायला नाही पाहिजे. हे घुंगरू स्वतःच्या तालावर नाचत नाही अशी कमेंट या ठिकाणी आहे. मित्रांनो, या कमेंट्स आपण फक्त एक मनोरंजनाचा विषय म्हणून तुमच्यासमोर आणलेले आहेत, कुणीही मनाला लावून घेऊ नका. मित्रांनो, खरं तर अशा कमेंट करणं चुकीचं आहे. भे-, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की कोणावर काय कमेंट येत आहेत आपण बघणार आहोत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.